निमित्त मानाचं पहिलं कोळेकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान दिनांक अकरा दोन दोन हजार पंचवीस रोजी भव्य दिव्य असं मैदान.
या मैदानाचा गट क्रमांक अठ्ठेचाळीस सुटला.
अठ्ठेचाळीस मध्ये लढत चालवली. कोण बाहेर गेले, कोण काय गेले बघा.
सुंदर अशा गाड्या पळतायत अठ्ठेचाळीस मध्ये.
सुंदर अशा गाड्या, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे आणि शेवटच्या क्षणाला निर्वाद वर्चस्व.
ड्रायव्हरनं गाडी आणली बघा कशी, नुसती गती असून चालत नाही, शिस्तीत गाडी आणली आणि शिस्तीत निकाल घेतला, याला म्हणायचं ड्रायव्हर.
गट क्रमांक अठ्ठेचाळीस चा निकाल. गट क्रमांक अठ्ठेचाळीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर लावलेली गाडी सागर अप्पा.